आणि लेकी सुनांची प्रगती बघून हरखूनच गेले. मला पुसू लागले, कशा आहेत गं माझ्या लेकी सुना? मी म्हणाले, आव सावताई, तुम्ही दगड धोंडे खाल्ले, अंडे विचारले, आमच्यासाठी तुम्ही काय नाही केले. आव म्हणून तर तुमच्या लेकी सुना आडतुरे मिळवत्यात, स्कूटर गाड्याचं तर सोडा, पण आकाशभर मिरवत्यात. अहो आपली कल्पना चावला नव का? सावताई मानल्या, बरं वाटलं ग ऐकून लेकी सुनांची प्रगती. बायांनो अशीच राहू द्या विकासाची गती, माझे आशीर्वाद तुमच्या पाठीवरती. अहो सावताई, सावताई तुम्ही खेळल्या काचा कवड्या, आता तर पुरींना माहिती बी नाही. तुम्ही खेळल्या काचा कवड्या, तुम्ही खेळले सागर गोटे. का हो शारदाताई, तुम्ही खेळल्या काचा कवड्या, तुम्ही खेळले सागर गोटे. आता त्या कॉम्प्युटर खेळत्यात. खेळता का नाही? कॉम्प्युटर खेळतात. सावताई म्हणल्या, बरं वाटलं ग ऐकून लेकी सुनांची प्रगती. बायांना अशीच राहू द्या विकासाची गती, माझे आशीर्वाद तुमच्या पाठीवरती. सावताई, मुला चुला बरोबर बायका बी मिळवत्यात. मिळवता का नाही तुम्ही बायका? मुला चुला बरोबर बायका बी मिळवत्यात. अहंकारी माणसाची चांगली चिरवत्यात, अहंकारी माणसाची चांगली चिरवत्यात. अहो सावताई, तुम्ही दिलेला वसा त्या पुढे चालवत्यात, बरोबर आहे का नाही? तुम्ही दिलेला पुढे वसा त्या पुढे चालवत्यात. सावताई म्हणल्या, बरं वाटलं का ऐकून लेकी सुनांची प्रगती. बायांनो अशीच राहू द्या विकासाची गती. अव नवरा गेला म्हणून झालं काय? ज्याच्या त्याच्या आयुष्याची दोरी आणि तुम्ही का तिघाल गाळात घालता सरी? सावताई म्हणल्या, स्वतःच जीवन जगा, राम नाम सत्य म्हणत मी शिकाळी धरत पुढे गेले. एक एक पाऊल पुढे टाकत असताना टच टच वाजणार जोडवं आणि या जोडव्यातून निघणारा आवाज, हातामध्ये घेतलेली पुस्तकं आणि या पुस्तकाला घेऊन मी अगदी न शिकलेली सावित्री ही आता साक्षर होऊन मीच माझ्या नवऱ्याचं शिकाळ घेऊन पुढे चाललीये. पाठीमागून येणार ज्योतिरावांचं कलेवर घेऊन राम नाम सत्य है, राम नाम सत्य है ऐकताना, अहो अहो तुमची प्रत्येक गोष्ट मला आठवते, पण मला तुम्ही खंबीर केलं. प्रत्येक माणसाच्या आता मगा त्या ठिकाणी काही बोलत होत्या आणि काही महिलांच्या डोळ्यात पाणी होतं, अश्रू होते. नाही बायांनो, रडण्यासाठी आपला जन्म नाहीये. प्रत्येकाची आयुष्य रेषा ही ठरलेली आहे. त्या ठरलेल्या आयुष्य रेषेनुसार या जन्मीचा प्रवास करून माणूस जाणार, परंतु आपण आपलं मात्र काय करायला हवं? आपण आपलं स्वतःच जीवन जगत असताना, स्वतःसाठी जगताना इतरांसाठी सुद्धा. एक 2 मिनिट, 2 मिनिट नंतर स्वतःसाठी जगत असताना इतरांसाठी जगणं खूप महत्वाचं आहे बाळांनो. आपण जे जे आयुष्य मिळाले, जी घटना घडली आहे, 21, सुमनताई कुठे? सुमनताई 21 वर्ष या नाही इकडे, 21 वर्ष किती अवघ्या 21व्या वर्षामध्ये ज्याच्या बरोबर सुखानं जीवन जगायचं त्याची साथ सोडून, परंतु आज निर्भया बनवून सगळ्या महिलांना एकत्र करून जोरदार सुमनताईसाठी काय करायला हव्या, टाळ्या वाजवायला हव्या. अहो, स्वतःसाठी जगता जगता इतरांसाठी जगणं आणि रणरागिणींचा सन्मान करणं, त्यांना तिळगुळ देणं, त्यांना कुंकू लावणं. आता सांगितलं शारदाताईंनी की आपण कुंकू लहानपणापासून लावतो, का नाही लावायचं? मंगळसूत्र भले घातलं नाही घातलं, समाजाच्या असणाऱ्या विविध या कुप्रथा ज्या आहेत त्या मोडून काढायच्या आहेत. माझी आई, माझे वडील गेले आणि मला म्हटली माझ्या बरोबर जेवू नकोस. अगं का नाही म्हणे, माझ्यासारखंच तुला सहन करावं लागेल. काय बोलतेस म्हटलं, मी तुझ्याच बरोबर जेवणार. आणि शारदाताई, मी आई बरोबर जेवायला बसले, आईच्या बरोबर ताटात घास घातला, तिचे गळागळा डोळे भरून आले. म्हटलं आम्ही तुझ्या बरोबर आहोत. वडिलांचं आयुष्य तेवढं होतं, ते गेले, आता तूच वडील आणि तूच आमची कोण आहे, आई आहे. आपण डोळ्याला पाणी आणू नका ताई. इकडे इकडे या, इकडे या, या तुम्ही, नाही नाही इकडे या तुम्ही, तुम्ही अजिबात नाही. आणि आपल्या मला सांगू का, किती मोठ्या मोठ्या कार्यक्रमाला गेल्याचा ताई सुमनताई मला आनंद नाही झाला, परंतु आज इतका मला आनंद वाटतोय की या यांच्या सगळ्यांच्या सहवासामध्ये यायला मला मिळालं. डोळ्याला पाणी आणू नका, तुम्ही खंबीरपणे स्वतःचं जीवन जगा, कारण जगणं हे जगणं असतं. कारण मुलगा म्हणाला आईला, दिव्याची वात उंच कर, मला अभ्यास करायचा आहे. तोच मुलाचे वडील म्हणाले आपल्या पत्नीला, अगं मला झोपायचंय, दिव्याची वात कमी कर. ही माऊली करुणेची सावली, दिव्याची वात वाढवत राहिली, कमी करत राहिली, या बाप लेकामध्ये त्या वातीसारखी जळत राहिली आणि जगाला प्रकाश देत राहिली. ही तुमची मातृशक्ती, ही आमची मातृशक्ती, आपल्या सर्वांची माता. या सर्व मातांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना सांगते की बिलकुल डोळ्यात पाणी न आणता आपलं जीवन आनंदानं आपण जगायचंय, हिमतीनं जगायचंय आणि जगत असताना आपणच मुलाचा बाप बनायचंय आणि आपणच मुलाची आई सुद्धा म्हणायची. आमचे हिरणताई या ठिकाणी आलेले आहेत. हिरणताई नमस्कार. ताई म्हटल्या की सुमनताई म्हटल्या माझ्या त्या गुरु आहेत, पहिल्या गुरु त्या आहेत. किती छान. या सगळ्या गोष्टी ऐकून प्रत्येकाने एकमेकाला काय दिली पाहिजे, प्रेरणा दिली पाहिजे. आढाव सरांनी या ठिकाणी आम्हाला बोलवण्यासाठी सांगितलं. सुमनताईचा फोन आला, कितीही कार्यक्रम असले तरी या कार्यक्रमाला जायचंच असं मी ठरवलेलं होतं.
फोनची सुद्धा त्यांच्या गरज नव्हती की या रणरागिणींच्या सोबत आपल्याला यायला मिळणं, थांबणं, त्यांच्या सुखात आणि त्यांना हळदी कुंकवाचं वाण देण्याची संधी मिळणं हे खूप महत्वाचं आहे. शब्द पूजा, शब्द ईश्वर, शब्द हा तर ध्यास आहे. शब्द या सारस्वतांचा अल्पसा हुंकार आहे. शब्द पूजा, शब्द ईश्वर, शब्द हा तर ध्यास आहे. शब्द या रणरागिणींचा अल्पसा हुंकार आहे. भावनांचे दूत शब्द, भावनांचे संक्रमण करतात शब्द. अहो, कधी हसवतात शब्द तर कधी कधी रडवतात हे शब्द. असा हा शब्द महिमा अपार, असा हा शब्द महिमा अपार. आजचा हा कार्यक्रम पाहत असताना, निर्भया सामाजिक संस्थेचा हा कार्यक्रम पाहत असताना, सुमनताईसारख्या कार्यकर्त्या पुढे होऊन काम करत असताना मनातले भाव व्यक्त करण्यास अपुरे पडतात शब्द, अपुरे पडतात शब्द, अपुरे पडतात शब्द. धन्यवाद. आपण या ठिकाणी बोलवले, या हृदयचं त्या हृदय करण्यासाठी दोन शब्द आपल्यासमोर आम्हाला मांडता आले आणि अशाच निर्भयी राहा. खूप खूप आशीर्वाद. कोणतीही गरज पडली, कारण फिरोजनी इतकं सुंदर सुंदर डान्स, इतकं छान स्वतःची कला या ठिकाणी प्रदर्शित केलेली आहे. खरोखरच प्रत्येकाकडे परमेश्वरानं काही ना काही दिलेलं आहे, फक्त त्याचा योग्य ठिकाणी योग्य वेळी उपयोग करणं महत्वाचं आहे. तुम्हाला प्रभावी भाषण कला, सूत्रसंचालन, पुढच्या वेळी इथं सूत्रसंचालनाला आपली आपली महिला असेल आणि त्याच्यासाठी मी Dr Shweta Rathod ला विनंती करणार आहे की आपण या महिलांना कसं तयार करायचंय. सुमनताई, पुस्तक तुम्हाला दिलंय. हे पुस्तक, या पुस्तकामध्ये आम्ही दोघी मायलेकींनी मिळून लिहिलेलं पुस्तक आहे. हे पुस्तक पूर्ण स्वाध्याय संघासाठी अभ्यासाला लागलेले आहे पूर्ण भारतभर. हे पुस्तक मुद्दाम तुम्हाला त्याने सन्मान केलेला आहे. हे पुस्तक वाचा, याच्यावर नंबर आहेत आमचे आणि तुम्हाला निश्चित पुढच्या वेळी आपलीच या ठिकाणी महिला येऊन काय करेल, सूत्रसंचालन करेल. अगदी करणार ना? धन्यवाद. बोला सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. 1, 2, 3, 4. सावित्रीच्या लेकींचा. 1, 2, 3, 4. धन्यवाद.